नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बुद्धिमत्तामधील चॅप्टर घेतलेला आहे समान संबंध. जर तुम्ही nmms परीक्षेसाठी फॉर्म भरला असेल आणि nmms परीक्षेची तयारी करत असाल तर तुम्हाला सुंदर असा चॅप्टर आहे समान संबंध. समान संबंधावर शंभर टक्के तुम्हाला प्रश्न विचारला जातो. तर प्रश्न कशा पद्धतीने विचारला जातो हे आपण सोप्या ट्रिकने पाहणार आहोत. तर बघा, पहिला प्रश्न आपण घेतलाय सोळा जसे छत्तीस, त्याच प्रमाणात चौसष्ट जसे काय म्हणते तुम्हाला समान संबंधावर शंभर टक्के परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जातो. तर बघा, पहिला प्रश्न आपण सोळा जसे छत्तीस घेतलाय आणि चौसष्ट जसे काय विचारले, आपल्याला ऑप्शन न देता सुद्धा हा प्रश्न आपण कसं सॉल्व्ह करू शकतो हे पाहिजे आपल्याला. तर बघा, इथे सोळा जसे छत्तीस दिले तर काय करायचं, सोळा जसे छत्तीस दिल्यावर बघा इथे चार दोन चारचा वर्ग किती हो, चारचा वर्ग भेटेल तुम्हाला सोळा, चारचा वर्ग सोळा आहे, चारचा वर्ग सोळा आहे. पुढे सहाचा वर्ग किती हो, सहाचा वर्ग छत्तीस. ओके, चारचा वर्ग सोळा, तसंच सहाचा वर्ग सुद्धा काय केले त्यांनी छत्तीस केले. पुढे इथे बघा, इथे आठचा वर्ग किती हो, आठचा वर्ग चौसष्ट आणि पुढे इथे चार पाच सोडून दिलं, लक्षात राहू द्या, इथे चार पाच सोडून दिलं सहा घेतलं होतं. तसंच आठ नऊ सोडून द्या दहा घ्या, म्हणजे दहाचा वर्ग तुम्हाला भेटेल शंभर. दहाचा वर्ग किती शंभर. तसंच पुढे या दोन नंबरचा क्वेश्चन, चार जसे सत्तावीस त्याच प्रमाणात प्रश्नार्थक जसे एकशे पंचवीस. तर इथे काय केलंय बघा, इथे दोनचा वर्ग केला बघा, दोनचा वर्ग किती हो चार, परत तीनचा घन करा बरं, तीनचा घन किती हो, तीनचा घन येईल सत्तावीस, तीनचा घन सत्तावीस. त्याच प्रमाणात इथं सोडून द्या, इथे या, इथे आहे पाचचा घन, इथे आहे पाचचा घन किती हो एकशे पंचवीस. या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. पाचचा घन किती एकशे पंचवीस. आता इथे दोनचा वर्ग चार, तीनचा घन सत्तावीस, दोन तीन आलं, मग इथं चार आणि पाच येईल, मग इथं चारचा वर्ग करा, चारचा वर्ग किती सोळा, म्हणजे प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी किती लिहिणार तुम्ही सोळा ही संख्या लिहिणार. म्हणजे समान संबंध, ह्याचा जसा संबंध आहे का तसंच या दोन संख्येचा ऑप्शन तुम्हाला चार दिले जातील, ऑप्शन चार दिले जातील, त्याच्यातला एक ऑप्शन आपल्याला निवडायचा असते. मी ऑप्शन दिलेला आहे, ऑप्शन न देता आपण कसं सॉल्व्ह करू शकतो सोप्या ट्रिकने ते तुम्हाला सांगेल. इथं बघा, इथं दोनचा वर्ग होता आणि तीनचा घन होता, दोन आणि तीनचा घन, तसंच मी इथं चारचा वर्ग आणि पाचचा घन केला, वर्ग घन, इथं सुद्धा वर्ग घन केले. ओके, अशी ट्रिक लागू पडते. पुढे या, हे तर एवढं सोपं आहे, सगळ्यात सोपं गणित आहे. बघा तीन नंबरचं गणित आहे, या चारचा आणि या चारचा गुणाकार करा, चार गुणिले चार किती हो सोळा, ही मधली संख्या येईल तुम्हाला, चार गुणिले चार किती सोळा, ही आली मधली संख्या. त्याच पद्धतीने पाच गुणिले पाच करा, पाच गुणिले पाच केलं तर आपल्याला मधली संख्या आली पंचवीस, पाचा पाचा किती हो पंचवीस. त्याच पुढे या इथे बघा सहा गुणिले सहा करा, सहा सहा किती येणार आहे, गुणाकार केला तर सहा गुणिले सहा छत्तीस, म्हणजे चार पाच सहा आणि इथे किती येणार आहे सात गुणिले सात. बघा इथे करून दाखवतो तुम्हाला, सात एकोणपन्नास सात म्हणजे सात गुणिले सात करा, सात गुणिले सात केलं तर किती येणार आहे तुम्हाला एकोणपन्नास, म्हणजे सात हजार चारशे सत्त्याण्णव. प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी कोणती संख्या येणार आहे सात हजार चारशे सत्त्याण्णव. ओके, त्याच्या पुढे या इथे बघा इथे दिले तुम्हाला वीस जसे तीस त्याच प्रमाणात प्रश्नार्थक चिन्ह जसे बहात्तर. आता इथे बघा इथे केले तुम्हाला चारचा वर्ग अधिक चार करायचं, म्हणजे चारचा वर्ग ज्या संख्येचा वर्ग करतोय आपण तीच संख्या त्याच्यात मिसळायची, मग चारचा वर्ग येईल तुम्हाला सोळा, चारचा वर्ग सोळा. पुढे आणि सोळा आणि चार किती येत आहे हो, एकच मिनिट इथं बघा थोडस हे देतो मी बघा, चारचा वर्ग सोळा, चारचा वर्ग अधिक चार करा म्हणजे सोळा अधिक चार बरोबर किती हो वीस, सोळा अधिक चार बरोबर वीस आले. तसं तीस कसे येतील बघा, तीस आणण्यासाठी पाचचा वर्ग अधिक पाच करा, मग पाचचा वर्ग किती, पाचचा वर्ग पंचवीस, पंचवीस अधिक पाच तीस, म्हणजे इथे पंचवीस अधिक पाच बरोबर तीस या पद्धतीने. ओके, आता तसं बहात्तर कसं येतील ते बघा. आता आठचा वर्ग करा बरं, आठचा वर्ग अधिक आठ करा, आठचा वर्ग चौसष्ट अधिक आठ, चौसष्ट अधिक आठ किती हो बहात्तर, चौसष्ट अधिक आठ बहात्तर. इथं बघा चार पाच केलं इथं सात आणि आठ म्हणजे सातचा वर्ग घ्यायचा, इथं इथं कितीचा वर्ग घ्यायचा सातचा वर्ग अधिक सात करा, सातचा वर्ग एकोणपन्नास अधिक सात म्हणजे तुम्हाला इथं भेटेल नऊ सात सोळा छप्पन्न. किती भेटणार आहे प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी छप्पन्न. या पद्धतीने तुम्हाला समान संबंध विचारले जातात. तर बघा पुढल्या प्रश्नाकडे, प्रश्न क्रमांक पाच कडे इथे सुद्धा समान संबंध दिला खूप छान. तर इथे करायचं काय, इथे बघा एकचा वर्ग घ्या, एकचा वर्ग एकच येतो, परत दोनचा घन घ्या, दोनचा घन आठ येतो, एक आले दोन आले. त्याच पद्धतीने बघा इथे नऊचा वर्ग घ्या, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी. ओके, इथे बघा इथे काय दिलंय आपलं, सॉरी इथे आपल्याला एकच मिनिट, इथे तीनचा वर्ग करायचा, इथे एकचा वर्ग एक आलं, दोनचा घन आठ आले, पुन्हा तीनचा वर्ग नऊ आले. ओके, आणि चारचा घन पुढे काय येणार आहे चौसष्ट, चारचा घन किती हो चौसष्ट. तसंच या इथे इथे आणि इकडे बघा इथे क्वेश्चन सहावा काय दिलाय वीस जसे बेचाळीस त्याच प्रमाणात बारा जसे प्रश्नार्थक चिन्ह म्हणजे. आता बघा वीस कसं आणणार तुम्ही, चारचा वर्ग करा, चारचा वर्ग अधिक चार करा, चारचा वर्ग सोळा अधिक चार बरोबर वीस येईल तुम्हाला, सोळा अधिक चार किती वीस. आता सहाचा वर्ग करा, पाच सोडून द्या, सहाचा वर्ग करा बघा म्हणजे पाचचा वर्ग आपलं सॉरी पाच सोडून द्यायचे, सहाचा वर्ग करायचा आपल्याला, सहाचा वर्ग अधिक सहा, सहाचा वर्ग छत्तीस अधिक सहा बरोबर बेचाळीस. छत्तीस अधिक सहा किती हो? बेचाळीस, म्हणजे वीस आलं बेचाळीस आलं. तसं बारा कसं येईल? बारा तीनचा वर्ग केल्यावर तीनचा वर्ग अधिक तीन करा, तीनचा वर्ग नऊ अधिक तीन बरोबर बारा. इथं बघा चार पाच सोडून दिलं तर सहाचा वर्ग केला, तीन चार सोडून द्या पाच घ्या, पाचचा वर्ग करा. आता पाचचा वर्ग अधिक पाच, पाचचा वर्ग पंचवीस अधिक पाच बरोबर तीस, म्हणजे प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी काय भेटणार आहे तुम्हाला तीस. या पद्धतीने तुम्हाला सर्व मी प्रश्न ट्रिकनुसार समजून सांगितले आहे आणि सर्वात सोपी ट्रिक आहे ही, सर्वात सोपी पद्धत आहे. तुम्हाला शंभर टक्केच सर्व गणित किंवा सर्व एक्झाम्पल समजले असतील. पुढलं एक्झाम्पल घेऊ आपण, एक्झाम्पल नंबर सात काय दिला ते बघू. बघा पुढलं एक्झाम्पल तुम्हाला काय दिले तर बघा इथे आठ नंबरचं एक्झाम्पल तीन जसे दहा त्याच प्रमाणात आठ जसे काय म्हणले, तीन जसे दहा त्याच प्रमाणात आठ जसे काय म्हणले. तर इथे करा बघा दोनचा वर्ग वजा एक करा, दोनचा वर्ग चार, चार मधून एक गेले बरोबर राहील तुम्हाला तीन. ओके, त्या पुढे तीनचा वर्ग करा, तीनचा वर्ग अधिक एक करा. ओके, तीनचा वर्ग नऊ, नऊ अधिक एक करा, पुढली संख्या भेटेल तुम्हाला दहा. ओके, त्याच प्रमाणात इथे सुद्धा तसंच करायचं आपल्याला. इथे करा तीनचा वर्ग, ओके तीनचा वर्ग वजा एक, तीनचा वर्ग किती हो नऊ, नऊ मधून एक गेले आठ भेटतील तुम्हाला, मग तीनचा वर्ग नऊ, नऊ वजा एक आठ, इथली संख्या भेटली. तसंच इथे दोन तीन घेतलं तर तीन आणि चार घ्या, इथे चारचा वर्ग करा, चारचा वर्ग अधिक एक करा, वजा अधिक वजा अधिक, म्हणजे चारचा वर्ग किती, चारचा वर्ग सोळा, सोळा अधिक एक करा, सोळा आणि एक किती हो सतरा. या पद्धतीने तुम्हाला हे सोडवायचं होतं. पुढे बघा इथं एक जसे चार त्याच प्रमाणात आठ जसे काय येईल, आपण इथं आठ जसे काय आलं आपलं सतरा. तसं इथं पण बघू प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी कोणती संख्या येते. तर बघा इथे करा त्या एक मध्ये एक टाका, एक मध्ये एक टाकली दोन झाली, दोनचा वर्ग करा, दोनचा वर्ग चार म्हणजे पुढली संख्या भेटली. तसंच आठ मध्ये एक टाका, आठ मध्ये सुद्धा एक टाका, आठ आणि एक नऊ, नऊचा वर्ग करा, नऊचा वर्ग येईल एक्क्याऐंशी, म्हणजे प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी किती टाकताल तुम्ही एक्क्याऐंशी टाकताल. पुढे दहा नंबर कडे या, दहा नंबर इथं सहा अठरा दिले तर काय करायचं, सहाचा वर्ग छेदस्थानी दोन करा, सहाचा वर्ग किती छत्तीस छेदस्थानी दोन, सहाचा वर्ग छत्तीस आणि दोन ला दोन जसं तसं दोन ने छत्तीस ला भागा, उत्तर येईल तुम्हाला अठरा. ओके, तसंच चार ला सुद्धा करा, चारचा वर्ग करा, चारचा वर्ग छेदस्थानी दोन, चारचा वर्ग सोळा छेदस्थानी दोन बरोबर आठ. प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी किती येणार आहे तुम्हाला आठ ही संख्या येणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर शंभर टक्के व्हिडिओला लाईकच करायचं बाळांनो, आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती नवीन आज आलेला असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला जर लाईव्ह क्लास करायचे असतील N M S N M S चे किंवा एम टी एस चे किंवा नवोदय स्कॉलरशिप वर्ग आठवी पाचवी आणि आपण या चॅनलवरती पहिली ते दहावीपर्यंत सेमी मराठी मीडियमच्या विद्यार्थ्यांसाठी गणित आणि बुद्धिमत्ता ह्याचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तो सुद्धा तुम्ही जाऊन पहा. आणि ज्यांना लाईव्ह क्लास करायचे असतील एन एम एस नवोदयचे त्यांनी देखील सबस्क्राईब करून ठेवा. आपण डेली लाईव्ह क्लास घेतो, तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला लाईव्ह क्लास करायला आवडेल का. ओके, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये अशाच ट्रिकने, तोपर्यंत धन्यवाद.